तालुक्यातील सांगवी गावातील धनगरवाडी रस्त्यावरील दिलीप कोंडाजी घुमरे, सुनील सखाहरी घुमरे यांच्या घराशेजारील व शांताराम विठोबा घुमरे यांच्या नारळाच्या झाडावर एका बिबट्याचा पाठलाग करताना दुसराही बिबट्या सुमारे पन्नास फूट झाडावर चढतानाचे दृश्य स्थानिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद करून सोशल मीडियावर व्हायरल केल्याने परिसरात दहशत पसरली असून वन विभागाने तात्काळ परिसरात पिंजरा लावून या बिबट्यांना कैद करावे अशी मागणी होत आहे. रविवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजीच्या सकाळी सात वाजेच्या सुमारास तालुक्यातील सांगवी गावातील धनगरवाडी रस्त्यावरील दिलीप कोंडाजी घुमरे, सुनील सखाहरी घुमरे यांच्या घराशेजारील व शांताराम विठोबा घुमरे यांच्या शंभर फुटी नारळाच्या झाडावर एक बिबट्या असल्याचे चित्र स्थानिकांनी मोबाईलमध्ये चित्रित केले. चित्रीकरण सुरू असतानाच त्या बिबट्याचा दुसरा एक बिबट्या पाठलाग करत असल्याचे यात स्पष्ट दिसते. दोन्ही बिबट्यांच्या भांडणात ते पन्नास ते साठ फूट नारळाच्या झाडावर किती चपळतेने चढू शकतात हे स्पष्ट दिसून आले. हे चित्रफीत सोशल मीडियावर व्हायरल होताच परिसरात दहशतीचे वातावरण पसरले. नारळाच्या झाडाशेजारीच रहदारीचा रस्ता असल्याने लहान शाळकरी मुले व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे वन विभागाने तात्काळ या परिसरात पिंजरा लावून तात्काळ या बिबट्यांच्या जोडीला जेरबंद करावे अशी मागणी होत आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
लढायला होतील बा खाली उतरल्यावर. काय जनावर राहतं पाहिलं ना.
सारखं कळू लागलं, पडलो असतो खाली.
तेव्हा आलं भाऊ. पाहिलं ना भाऊ. बिबट्या आहे हा. हा त्याचा कलर पाहून घे. सावध बरं का पळायला.
ऐ चला.
ते कुणी इतक्यात येईल जरा. या काढून चांगली शेती. अरे अरे दोन्ही वरूनच पडायला बसले आता. सावध बरं का पळायला आपण. या काढून शूटिंग. मी तर म्हणलं ना दोन्ही, तुला म्हणलं ना दोन्ही.
ते ते पाहत पाय इकडं. पप्पू पप्पू पप्पू.
सावध बरं का आपण पळायला.
ए पप्पू, इकडं होय तू.